गेल्या महिन्यात जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात निष्पाप भारतीयांचा मृत्यू झाला. याचा बदला म्हणून भारतीय सैन्य दलानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय जवानांनी शौर्य गाजवत पाकिस्तानात घुसून पाकिस्तानला चारी मुंड्या चीत केलं. या शौर्याला सलाम करण्यासाठी आणि भारतीय सैन्य दलाचं मनोबल वाढवण्यासाठी शिवसेना पक्षाच्या वतीनं आज कोल्हापुरात महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर साहेबांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेल्या या रॅली दरम्यान उपस्थित शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, अंगीकृत संघटना, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तानला नामोहरम करणाऱ्या भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडलाय. यावेळी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी पहलगामसारख्या भ्याड दहशतवादी हल्ल्याला जशास तसं प्रत्युत्तर देऊन भारतीय सैन्यानं शौर्य आणि पराक्रम यांचं अनोखं दर्शन संपूर्ण जगाला दाखवलं असून पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचं काम केलंय. भविष्यात असा भ्याड हल्ला पुन्हा करण्याचा प्रयत्न झाल्यास सैन्यदलाकडून जशास तसं प्रत्युत्तर दिलं जाईल. तसेच गरज पडल्यास प्रत्येक शिवसैनिक सीमेवरती जाऊन पाकिस्तानशी दोन हात करण्यासाठी सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.